म्हटलंय की आम्ही सगळेजण आलो, कुठून कुठून आम्ही पोचलो, रे चांदूर रेल्वेवरनं, चांदूर बाजारवरनं, दर्यापूरमधनं, अख्ख्या अमरावतीतली सगळी मंडळी आली या ठिकाणी. इथं होम मिनिस्टरचा दबाव तर नव्हता ना की गुन्हे नाका दाखल करू म्हणून. होम मिनिस्टरनी थोडंसं जबाबदारी न वागण्याची गरज आहे. त्यांचा आजोळा राजा हे, त्यांचे मामा इथले आहेत, त्यांना त्याचा आजोळामध्ये दंगा झाला पाहिजे असं त्यांना वाटतं काय?
हा ठिय्या झाला नसता तर मला वाटते गुन्हे दाखल झाले.
त्यांना अटक करण्याच्या मागणी झाली.
है ना? ठिय्या नसता केला तर
अटके एकदा नाही, नेहमीच आहे.
अटकेसंदर्भात पोलिसांचं काय म्हणणं आहे?
नाही, म्हणजे आम्हाला ठिय्या आता अटकेसंदर्भात तुम्ही त्यांनाच विचारा काय म्हणणं आहे.
अटकेसंदर्भात
होम मिनिस्टरचं प्रेशर आहे का त्यांच्यावर गुन्हे दाखल न करायचे आणि त्यांना अटक नाही करायची, विचारा. की तीन तास ठिय्या आंदोलन करावं लागलं, कशासाठी पाहिजे ठिय्या आंदोलन करायला? का हे सुमोटो का नाही करू शकत पोलीस प्रशासन? यांना कळत नाही आहे का की काय कायदा सुव्यवस्था कोण हातात घेत आहे, का करतंय? या सगळ्या गोष्टीमध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचा हात तर नव्हता, यांचा दबाव तर नव्हता, असा डाऊट आम्हाला यायला लागला. सुमोटो या महाराष्ट्रामध्ये गुन्हे झाल्यानंतर का, का गुन्हे दाखल होत नाही? अत्याचार झाल्यानंतर का गुन्हे दाखल होत नाही? का आंदोलन करावं लागतंय?
पोलीस प्रशासन आले.
नाही, आज सकाळी जो मीडियामध्ये बाईट व्हायरल झाला होता त्या संदर्भात काँग्रेस पार्टीचे डेलिगेशन या ठिकाणी आलं होतं आणि त्यांनी निवेदन दिले की कायदेशीर कारवाई करण्यात यावी ह्या बाईटवर, ज्याच्यामुळे त्यांचं असं म्हणणं होतं की सर्व काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आणि इतर सर्वजण दुखावलेले आहेत आणि ज्याच्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असं त्यांचा जो डेलिगेशन होता त्या डेलिगेशनच्या संदर्भात पोलीस स्टेशन राजापेठ येथे तक्रार देण्यात आलेली आहे आणि त्या फिर्यादीच्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया पोलीस स्टेशन राजापेठ येथे सुरू होती. आता गुन्हा दाखल झालेला आहे, प्रोसिजर सुरू आहे आणि कारवाई जी आहे त्या अनुषंगाने करण्यात येत आहे.
कुठले कुठले कलम दाखल झालेले आहे आणि त्यामध्ये ते काँग्रेस कार्यकर्त्यांनी अटकेची मागणी केली होती, अटक होऊ शकते.
नाही, यामध्ये जे धमकी देणे आणि याच्या विरोधात बोलणे, इतर व्यक्तीच्या विरोधात, या संदर्भात जो काही फिर्यादमध्ये आलेला आहे त्यानुसार गुन्हा दाखल झालेला आहे. आम्ही आपल्याला एफ I आरची कॉपी देऊ.
Audio Jungle. Audio Jungle.